नमस्कार मित्रांनो, Genius Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, उज्ज्वला योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना गॅस दिल्यानंतर आता Free Biomass Stove Scheme म्हणजेच मोफत निर्धूर चूल वाटप करण्यात येणार आहे. सतत वाढणाऱ्या गॅस सिलेंडरच्या दरामुळे बहुतांश महिला पुन्हा चुलीकडे वळत आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण होते व धुरामुळे होणारा त्रास महिलांना दमा व खोकला निर्माण होऊन महिलांची प्रकृती खालावते. मग निर्धूर चूल वाटप योजनेचे उद्देश काय आहे? तर राज्यातील महिलांचे आरोग्य अबाधित राखणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. महिलांना आधुनिक तंत्रज्ञानासोबत जोडणे, राज्यातील वाढती जंगलतोड थांबविणे, राज्यातील वाढते वायू प्रदूषण कमी करणे. मोफत निर्धूर चूल वाटप योजनेची पात्रता काय आहे? तर अर्जदार हा महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र बाहेर महाराष्ट्राबाहेरील महिलांना या योजनेअंतर्गत अर्ज करता येणार नाही. अर्जदार हा अनुसूचित जातीचा असणे आवश्यक आहे. अनुसूचित जाती महिलांना या योजनेअंतर्गत अर्ज करता येईल. अर्जदार यांच्या नावे गॅस कनेक्शन नसावे. घरबसल्या आपण ह्या अर्ज करू शकतो. मग ह्या मोफत निर्धूर चूल वाटप योजनेचे आवश्यक कागदपत्रे कोणती? तर रहिवासी दाखला, आधार कार्ड, राशन कार्ड, शपथपत्र, जातीचे प्रमाणपत्र, ईमेल I D, mobile क्रमांक. मोफत निर्धूर चूल वाटप योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत कशी? तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती जावे लागेल. होम पेजवरती आल्यानंतर तुम्हाला महाप्रीत या पर्यायावर क्लिक करावे लागेल. मग महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ मर्यादित, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग असं ओपन झाल्यानंतर आता तुमच्यासमोर आणखी एक नवीन पेज ओपन होईल. त्यात तुम्हाला लेटेस्ट नोटीसमध्ये क्लीन कुकिंग कुक स्टोव डिस्ट्रीब्युशनवरती क्लिक करावे लागेल. मग आता तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्यात तुम्हाला योजनेच्या अटी नियम वाचून घेण्याचे आहेत. आता तुम्हाला येथे क्लिक करायचे आहे आणि तुमच्यासमोर योजनेचा अर्ज ओपन होईल. त्या अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती वाचून घेऊन ती भरून घ्यायची आहे व सबमिटवरती क्लिक करून घ्यायचे आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल. तर मित्रांनो, हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.